नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांची सर्व चांगली इच्छा पूर्ण होऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज मी इलायचीचे असे चमत्कारी उपाय सांगणार आहे जे केल्याने तुमची इच्छा पूर्ण होणार आणि पैशाची तंगी कधीच राहणार नाही. तर इलायची आहे तर अगदी दररोजच्या वापरात आपल्या घरात सहजपणे उपलब्ध होणारी, पण त्याचे फायदे अगदी चमत्कारी व फायदे देणारे आहे. तर बघा, तुमची जी काही समस्या आहे, कामधंद्याविषयी, नोकरीविषयी, लग्नाविषयी, घरात भांडण होत असेल किंवा मुलांच्या विषयी काही गोष्टी असतील, हे सर्व समस्या दूर होतील. तर इलायचीचे मी आज तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे जे केल्याने तुम्हाला चमत्कारी रिझल्ट नक्की भेटणार. तर पहिला उपाय म्हणजे तुम्हाला पाच इलायची, पाच कापराच्या वड्या घेऊन एका सफेद रंगाच्या कपड्यात बांधून एका एक पोटली तयार करून घ्यायची आहे. मग ती पोटली तुम्ही झोपताना तुमच्या उशीखाली ठेवायची आहे. तर हा उपाय कोणी करायचा आहे? तर ज्या घरात नवरा बायकोची भांडणं होत असतील, गोष्टी गोष्टीवर घरात वादविवाद होत असतील, तर हा उपाय फक्त करून बघा. तुम्हाला इतका चमत्कारी रिझल्ट भेटेल की तुम्ही स्वतः कमेंट करून सांगाल, इतका चमत्कारी रिझल्ट तुम्हाला बघायला भेटेल. तर दुसरा उपाय म्हणजे कामधंदा चालत नाही, तर हा उपाय तुमच्यासाठी आहे. रिझल्ट आला तर कमेंट करायला विसरू नका. हे सगळे उपाय मी स्वतः अनुभव केलेले आहे आणि मला रिझल्टही मिळालेले आहेत, तर तुमच्यासोबत शेअर करावं वाटलं. खूप सारे ताईदादा आहे जे ह्या समस्यापासून लढत आहात, तर उपाय नक्की करा. तर बघा, कामधंदा चांगला चालावा म्हणून तुम्हाला एक सफेद रंगाचा कापड घ्यायचा आहे व त्यात पाच इलायची घालायच्या आहेत व त्यात तीन लवंगा घालायच्या आहेत आणि मग त्याच्यात तीन कापराच्या वड्या घालायच्या आहेत. त्याची पोटली बनवून घ्या व तुम्ही कोणतीही डील करायला चालले आहात किंवा कोणतीही नोकरीची इंटरव्ह्यू द्यायला चाललेले आहेत, कुठल्याही कामधंद्याविषयी तुम्हाला कुठे जायचं आहे, तर ही पोटली तुम्ही संग ठेवायची आहे. ही पोटली तुम्हाला तुमच्या खिशात ठेवायची आहे, पण ती पोटली तुम्ही पहिली तुम्हाला अभिमंत्रित करायची आहे. ती पोटली तुम्ही हातात घेऊन तुम्ही ज्या देवी देवताला, ज्या गुरुला मानता त्या देवीचा देवताचा मंत्र एकशे आठ वेळा बोलून तुम्ही ती पोटली खिशात ठेवायची आहे किंवा तुमच्या दुकानाच्या गल्ल्यात ठेवू शकता. आता तिसरा उपाय म्हणजे मुलं मुलं जे खूप मेहनत करून सुद्धा त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही आणि त्यांना चांगले मार्क भेटावं त्यासाठी खूप मेहनत घेतात आणि त्यांना यश मिळत नाही. त्यांना वाटतं की आपले मार्क, आपला रिझल्ट चांगला आला पाहिजे. तर बघा, परत आपल्याला एक पोटली बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला सफेद रंगाचाच कपडा घ्यायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला पाच इलायची घ्यायची आहे. इलायची मी सारखी का सांगते, कारण आपण इलायची विषयीचेच उपाय करत आहोत. तर इथे पाच इलायची घ्यायची आहे, पाच लवंगा घ्यायच्या आहेत. त्यात कापूर घालायचा नाही. मुलांचं डोकं आणि मन डायव्हर्ट होतं कापराने. आपल्याला त्यात त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढवायचं आहे, म्हणून आपल्याला बुध म्हणजे बुद्धीचे देवता त्यांना ॲक्टिवेट करायचं आहे. तर परत आपल्याला एक सफेद रंगाचा कपडा घ्यायचा आहे व त्यात पाच इलायची, पाच लवंगा घालायच्या आहेत. तर अशा तुम्हाला दोन पोटल्या बनवायच्या आहेत. तर एक पोटली तुम्ही मुलांच्या बॅगेमध्ये ठेवायची आहे आणि एक पोटली तुम्हाला मुलं जिथे अभ्यास करतात, त्यांचा डेस्क असो, त्यांचा टेबल असो, तिथे तुम्हाला ठेवायची आहे. आणि आता अजून चांगला रिझल्ट भेटावा म्हणून तुम्ही तुमच्या मुलाला ईस्ट डायरेक्शनमध्ये बसून अभ्यास करायला सांगा. जर मुलं तिथे बसून अभ्यास करतील तर जे काही जेवढं ते अभ्यास करतील ते त्यांच्या लक्षात राहणार आणि ते पूर्ण मन एक लावून अभ्यास करणार. तर हा उपाय नक्की करा आणि कोणताही उपाय करताना नेहमी पॉझिटिव्ह आणि आपलं काम होणारच या भावना ठेवून आपलं काम करा. तो उपाय नक्कीच काम करणार. तर जे काही तुमच्या समस्या आहेत हे उपाय करा. किती दिवसात तुम्हाला रिझल्ट भेटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.